श्री साई ट्रस्टच्या माध्यमातून श्री शक्ती सन्मान सोहळ्याचे आयोजन आई अप्पा निवास या महिला विकास केंद्राच्या कार्यालयात आयोजित करण्यात आले होते. या प्रसंगी श्री ट्रस्टचे अध्यक्ष लक्ष्मी अय्यर, रिद्धी गाला तसेच संचालक गणेश अय्यर, राधिका घुले, सील फाउंडेशनच्या संचालिका श्वेता नायर, अमला आदी उपस्थित होते. तर या कार्यक्रमाची सुरुवात शालेय विद्यार्थ्यांनी स्वागत गीताने केली. तर श्री शक्ती सन्मान सोहळ्याच्या माहिती प्रस्ताविकात रायगड जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक दिलीप घुले यांनी केले. स्त्री शक्ती सन्मान सोहळ्यामध्ये यावर्षी आठ कर्तृत्ववान महिला यांना स्त्री शक्ती सन्मान करण्यात आले. त्यात महिला पोलीस कर्मचारी, कर्जत उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी, महिला वकील, प्राथमिक शाळेच्या शिक्षिका, ग्रामपंचायतमधील माजी सदस्या, अंगणवाडी शिक्षिका आणि महिला यांची निवड केली असल्याने जाहीर केले. तर या कार्यक्रमात महिला विकास केंद्रामध्ये टेलरिंग प्रशिक्षण, ब्युटी पार्लर आणि आरी वर्क अशी प्रशिक्षण पूर्ण करणारे पन्नास महिलांना प्रमाणपत्र देण्यात आले. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.